संपतदादा बारस्कर ठरले तृतीयपंथी समाजाचा खरा आधार. अहिल्यानगरमध्ये सामाजिक सलोख्याचा मोठा संदेश देणारी घडामोड समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारस्कर यांनी 2 वर्षांपूर्वी तृतीयपंथी समाजासाठी दफनविधीसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध करून देत घेतलेला धाडसी निर्णय आजही चर्चेचा विषय ठरत आहे. समाजाच्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्लक्षित प्रश्नावर पुढाकार घेत संपतदादांनी दाखवलेली सामाजिक जाणीव ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून माणुसकीचा ठोस दाखला असल्याची भावना तृतीयपंथी प्रतिनिधींनी व्यक्त केली. याच निर्णयाबद्दल तृतीयपंथी समाजाकडून संपतदादा बारस्कर यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. अलीकडेच ते मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करत त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व घटकांना न्याय, सन्मान आणि विकासाची समान संधी मिळेल असा ठाम विश्वासही समाजाने व्यक्त केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
नमस्कार, मी काशी किन्नर. आम्ही आज इथे सावेडी गावामध्ये संपत दादा बारस्कर यांच्या घरी आलो आहोत. आज ते मोठ्या मतांनी निवडून आले आणि अशीच त्यांची प्रगती होत राहू ही आमची आई अंबाबाई तुळजा भवानी चरणी प्रार्थना. आम्हाला गेल्या 2 वर्षाखाली दादांनी आपलं दफनविधीसाठी तृतीयपंथी यांच्या यासाठी आम्हाला त्यांनी जागा अवेलेबल करून दिली आणि अशी चांगली कामं करत राहतील ही आमची अपेक्षा आहे. आणि सर्व आमच्या किन्नर समाजाकडनं तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आणि अभिनंदन आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.